हाय मित्रांनो, आ, नमस्कार. आ, मी शिल्पा साळुंके, शिल्पा साळुंके चॅनेलवर आपले स्वागत करत आहे. आज आहेत गौरी येणार आहेत, तर आता आम्ही चाललो या फुलोरा आणायला. म्हणजे गावाकडचं बोलायचं झालं तर गावाकडं गौरी आणायला चाललोय आम्ही. गौरी आपला गृहप्रवेश गौरीचाही आम्ही थोड्या वेळात दाखवीनच तुम्हाला. तर आत्ता सध्या आम्ही चाललोय अ, फुलोरा आणायला. तर चला बघूया आम्ही गावाकडनं कसा फुलोरा आणतोय शेतातून. चला तुम्हाला पण दाखवतो फुलोरा म्हणजे काय. फुलोरा आणायला.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी. अन तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी, तिच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंबरी.
ही बघा गावरान गवत. त्या गौरीला खरा मान असतो या. त्या गौरीची आपण आता पूजा करायची आणि नंतर हिला घेऊन जायचं घरी आपल्या, आणि नंतर हिचं आगमन करायचं घरात गेल्यानंतर. ही गवर आपली शेतातली, ही सिटीत जास्त करून भेटत नाही. काही काही लोक आपल्या प्लॉटमध्ये लावतात, नाहीतर छोट्या गमल्यात लावतात ह्या गौरीला. आपण ह्या गौरीला शेतातूनच नेतो, कारण की गावाकडे शेताकडे भेटून जाते गवर. त्याला बोलतात की फुलोरा. आमच्या ह्या छोट्या छोट्या गौरी आल्यात माझ्या बरोबर फुलोरा न्यायला. आता आपण ह्या छोट्या गौरीसनी पण हळदी कुंकू लावूया. हाय बोला सगळ्यांनी.
हाय.
तिकडं
हाय.
बा पुढे. ही आमची छोटी गवर, आमची स्वरा. हाय बोल बा.
हाय.
हा बघा कारळा. हा कारळा पण आपण गौरीला जसा मान आहे तसा कारळाला पण मान आहे. मग फुलवऱ्यामध्ये आपली गवर, कारळा, आगारडा, मक्याचं तुरं असं सर्व काही आपण शेतात जे आहे म्हणजे जे मानाचं आहे ह्या गौरीच्या वेळेस ते पूर्णपणे आपण घ्यायचं आणि मग घरी जायचं फुलवरा घेऊन. चला आपण हे घेऊन जाऊया. मक्याचा तुरा हा पण आपण घेऊन जायचा आहे. याला बोलतात मक्याचा तुरा. चला हे पण घेऊन जाऊया.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साज.
हा चला.
चाफ्याची पानं आणली का?
नाही तुम्ही आणले सगळं?
नाही आणली ती पाच आणायची असतात काय?
हो.
आम्ही आणली ती परत आणून देतो आम्ही. निघालोय आम्ही.
आली गवर आली, सोन पावली आली. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
भाजी भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली, गवर माझी लावली, गवर माझी लावली, हसत हसत आली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली.
गौरी कशा आल्या?
सोन्याच्या पावलानं आल्या.
गौरी कशासाठी आल्या? पोराबाळासाठी आल्या.
गौरी कशासाठी आल्या?
गौरी आल्या पोराबाळासाठी आल्या, दूध दुभत्यासाठी आल्या, सुख शांती समृद्धीसाठी आल्या.
भीतमाप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
शालूतला मोर डोळ मिटून बसला, पोतेतला मणी हिरव्या तुड्याला हसला.
कपाळीचं कुंकू आता दैवाला पुसत, सुख म्हणजे नक्की काय असत.
हो किती सार बोलायचं राहून गेला. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, विडा पेडा गाईला कृपा तुझी खात्यातल्या सुरा संग गाऊ दे आबाळागत माया तुझी आम्हावर. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, विडा पेडा गाईला कृपा तुझी खात्यातल्या सुरा संग गाऊ दे आबाळागत माया तुझी आम्हावर.
आपलं आता गौरी आव्हान झालेलं आहे. आता आपण गौरी आपल्या बसवायच्या आणि संध्याकाळी त्यांना जेवायला आपण भाजी भाकर घालायची.
आता भरू मला.
आता जशी माघारीन घरी येते आपल्या, की आपली मुलगी नांदाय जाते आणि माघारी म्हणजे आपल्या घरी येते, त्यावेळेस आपण काय करतो की तिकडून शिदोरी देतात आणि आपण ते आपल्या भावकीला ह्याला वाटतो. तर माझी पण माघारीन घरी आल्या, मी पण संध्याकाळनं शिदोरी बुत्तीचा कार्यक्रम करणार आहे, तुम्हाला नक्की दाखवेन. गौरीचं गौरी बसवायला चालल्या त्या. आमच्या गौरी कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय नाही, आता वर सगळं भांडी अडकलं, आता कधी जाईल कशा मया जरा इथे वर गेले ते परत कुत्री येईल पळत. ही मला इथं एवढी काढून दे, त्यात काय काय आहे बघतो.
आत्ती मला गौरी जमलेत का नेसवायला साड्या?
हो हो, चांगले आहेत, चांगले आहेत. आणि कसली असायचे आता लय भारी आहेत बाया माझ्या, लय भारी आहेत. दृष्टी लागल म्हणलं.
दृष्ट लागल.
हम्म, जरा आकाला तिथं काळी टिकली लावायची.
फुलावर कुठं ठेवते?
फुलोरा तिथं मध्ये ठेव की तांब्यात घालून सगळं.
तांब्यात घालून ठेवू?
हो,
बरं बरं ठेव.
तांबडा तांबे असला तर, नाहीतर मोठा असं मांडलं पाहिजे का नाही तिथं?
बघ.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले.